Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अलिशान पोर्शे कार भरधाव चालवून तरुण तरुणीच्या मृत्यू प्रकरणी जबाबदार अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या नमुन्यांऐवजी दुसऱ्याच रक्त घेऊन अल्पवयीन मुलाच्या रक्ताचा पुरावा नष्ट करणाऱ्या दोन डॉक्टरांसह एका शिपायाला न्यायालयानं गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यात बिल्डर पुत्राच्या रक्ताच्या नमुन्याऐवजी तिराईत व्यक्तीच्या रक्ताचा नमुना आरोपींनी घेतल्याचं तपासात निष्पन्न झालं असून त्याचा शोध घेण्यासाठी गुन्ह्याच्या तपासासाठी आरोपींना पोलीस कोठडी देण्याची मागणी केली होती. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ए ए पांडे यांनी ती मान्य करत आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. श्रीहरी हाळनोर, अजय तावरे, अतुल घटकांबळे अशी पोलीस कोठडीत रवानगी झालेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर युक्तिवादादरम्यान सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट निलेश लडकत आणि ॲडव्होकेट योगेश कदम म्हणाले की अल्पवयीन मुलाला न्यायालयीन प्रक्रियेत मदत होण्याच्या उद्देशानं आरोपींनी शासकीय पदाचा गैरवापर करून कट रचत त्याचा रक्ताचा नमुना बदलून पुरावा नष्ट केलाय. त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून हे केलं याबाबत त्यांच्याकडे चौकशी करायची आहे. त्या अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या नमुन्याऐवजी कोणाच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले याबाबत त्यांच्याकडे तपास करायचा असून त्याचा शोध घेऊन या गुन्ह्यात अटक करायची आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.